Audio Jungle. Audio Jungle. Audio Jungle.
हरवलेल्या बाळाचे पालक शोधण्यास महात्मा गांधी चौक पोलिसांना यश. अवघ्या चार तासात पालकांचा शोध. आज दिनांक सोळा सहा दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजताच्या सुमारास मिरज शहरातील जुने बसस्थानक समोर अंदाजे चार वर्षाचा मुलगा हरवलेल्या परिस्थितीत मिळून आला होता. सदर लहान मुलास डी बी पथकातील अंमलदार यांनी तात्काळ सुखरूप ताब्यात घेऊन पोलीस ठाणे येथे हजर केले होते. महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील डी बी पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी सदर मुलाचे पालकांचा C C T V camera फुटेजच्या साहाय्याने कसून तपास केला. सदरचा मुलगा त्यांच्या आईसोबत मिरज येथे आल्याचे निष्पन्न झाले. त्यावरून प्रवास केलेल्या वाहनांचा उलट तपास करीत पथकाने सोनी गावात पोहोचून पालकाचा शोध घेतला. सदर मुलाची आई हीच कमी समज असल्याने ती सदर बालकास मिरज बस स्थानक परिसरात सोडून गेले असल्याचे निदर्शन झाले. मुलाचे वडील एम I D C येथे मजुरी करत असल्याची माहिती घेऊन त्यांना पोलीस ठाणे येथे समक्ष घेऊन येऊन सदर मुलास महात्मा गांधी चौक पोलीस ठाणे येथे आई वडिलांच्या ताब्यात सुखरूप दिले आहे. सदरची कामगिरी माननीय पोलीस अधीक्षक सांगली संदीप घुगे व माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी पनीर गिल्डा यांच्या मार्गदर्शनाखाली महात्मा गांधी चौक पोलीस ठाणेकडील सपोनी संदीप शिंदे, पोलीस उपनिरीक्षक Rupali Gaikwad, police head constable Abhijit Dhangar, महिला अंमलदार Sakshi Patange, police Nana Chandanshive, police constable Mohsin Tinmaker, Javed Shaikh यांचे पथकाने केले आहे. मेलेल्या लहान मुलाचे नाव गणेश उर्फ पोपट संदीप पाटील, वय वर्षे चार, मूळ राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मुलाचे वडील संदीप जगन्नाथ पाटील, वय वर्षे पस्तीस, व्यवसाय नोकरी, विरिशा foundry M I D C, मूळ राहणार सोनी, तालुका मिरज, जिल्हा सांगली असे आहे.